नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेले नऊ हजार नऊशे क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेले एक हजार सहाशे सहा क्विंटलची, किमान दर आहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार चारशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेले एक हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार एकशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.